नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण पाहता क्षणीच तोंडाला पाणी सुटेल अशी गावरान पद्धतीची मस्त चमचमीत आणि चटकदार कारल्याची भाजी करणार आहोत. या पद्धतीने केलेली कारल्याची भाजी जराही कडू लागत नाही. ज्यांना कारलं आवडत नाही ते सुद्धा खूप आवडीने खातील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, 4 ते 5 व्यक्तीसाठी आपण ही भाजी करणार आहोत. त्यासाठी इथे एक पाव कारली घेतली आहे. कारली स्वच्छ धुवून घेतली आहेत. आता हे जे कारलं आहे ते मधोमध अशा पद्धतीने कापून घ्यायचं आहे आणि याच्या आतील जो बियाचा भाग असतो तो बियाचा भाग काढून टाकायचा आहे. तर बघा, अशा पद्धतीने या कारल्यामधल्या बियांचा भाग काढला. त्याच्यानंतर या कारल्याला मधोमध अशा पद्धतीने चीर द्यायचं आहे, म्हणजे कारलं एकमेकाला जुडलेलं राहील व याला 4 कटसुद्धा बसतील अशा पद्धतीने हे कारलं कापून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने सगळी कारली कापून घेऊया. तर सगळ्या कारल्यामधल्या मी बिया काढून घेतल्या. त्यानंतर अशा पद्धतीने कारलं कापून घेतलं. आता कारलं चवीला अजिबातही कडू लागू नये त्यासाठी इथे मी एका भांड्यामध्ये पाणी घेतलं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे आणि मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि या मिठाच्या पाण्यामध्ये एक 15 मिनिटे हे कारली बुडवून ठेवायची आहेत. मिठाच्या पाण्यामध्ये कारली बुडवून ठेवल्यामुळे कारली मऊ होतात, लवकर शिजतात व कारल्याचा जो कडूपणा असतो तो पूर्णपणे निघून जातो. तर 15 मिनिटासाठी ही कारली मिठाच्या पाण्यामध्ये अशीच ठेवूयात आणि तोपर्यंत भाजीसाठी मसाला तयार करूया. त्यासाठी या कढईमध्ये एक पळी तेल घातला आहे. एक मोठा कांदा लांबसर कापून घेतला आहे, तो या तेलामध्ये टाकायचा आहे व तांबूस रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर बघा, कांदा छान तांबूस रंगाचा झालेला आहे. आता आपण यामध्ये 1 चमचा अख्खे धने, 1 चमचा पांढरे तीळ, पाव वाटी सुक्या खोबऱ्याचा किस आणि अर्धा चमचा जिरे घालूया. आणि आता हे सगळं साहित्य साधारण एखाद मिनिटभर पुन्हा भाजून घेऊया. खोबऱ्याचा किस, तीळ, धने टाकल्यानंतर साधारण एखाद मिनिट हे सगळं साहित्य परतून घेतलं. तर आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत एक 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आल्याचे काप, 2 हिरवी मिरचीचे इथे मी तुकडे करून घेतले आहेत ते याच्यामध्ये टाकूया. एक मोठा टोमॅटो बारीक कापून घेतला आहे तो सुद्धा यामध्ये टाकायचा आहे. आणि आता टोमॅटो मऊ होईपर्यंत हे सगळं साहित्य पुन्हा एकदा व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. तर बघा, आपला टोमॅटोसुद्धा मस्त मऊसर असा झालेला आहे. तर आता हे सगळं साहित्य काढून घेऊया. भाजलेला सगळा मसाला थंड झाला की मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये टाकायचा आहे. थोडीशी कोथिंबीर आणि आवश्यकतेनुसार पाणी टाकून मिक्सरवरती याचं एकदम बारीकसर असं वाटण तयार करायचं आहे.
तर बघा अशा पद्धतीचं मस्त बारीकसर असं वाटण इथे मी करून घेतलं आहे. आता आपली कारली पाण्यामध्ये ठेवूनसुद्धा 15 मिनिटे झाली आहेत. तर आता कारली स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. आतमध्ये अशा पद्धतीने कारली स्वच्छ धुवून थोडीशी अशा पद्धतीने पिळून घ्यायची आहे. तर सगळेच कारले अशा पद्धतीने धुवून पिळून घेऊया. आता या कढईमध्ये आपण एक पळी तेल टाकूया आणि जी कारली स्वच्छ धुवून घेतली आहेत ती कारली या कढईमध्ये टाकायची आहे. कारली टाकल्यानंतर याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यामुळे कारली जी आहे ती लवकर शिजली जातात, शिवाय चवीला सपक लागत नाहीत. आता मीठ टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि साधारण एखाद मिनिट ही कारले जे आहे ते परतून घेऊया. एखाद मिनिटभर कारले परतले की याच्यावरती झाकण ठेवून मीडियम गॅसवर 5 मिनिटे हे कारली शिजवून घ्यायची आहेत. मध्ये मध्ये 1-2 वेळ कारली हलवायची सुद्धा आहेत. तर बघा 5 मिनिटे मीडियम गॅसवरती ही कारली शिजवून घेतली. ही जी कारली आहेत ना ती आता अर्धवट शिजलेली आहेत. तर आता ही काढून घेऊया. आता बघा पहिल्या कढईमध्ये थोडंसं तेल शिल्लक आहे, पुन्हा एक पळी तेल मी यामध्ये टाकलं आणि तयार केलेलं जे वाटण आहे ते वाटण तेलामध्ये टाकायचं आहे. वाटण टाकल्यानंतर तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्या. आले, लसूण, जिरं सगळंच वाटणामध्ये घातल्यामुळे वरतून काहीही टाकण्याची आवश्यकता नाही. आता वाटण तेलामध्ये मिक्स करून घेतलं की यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद आणि एक मोठा चमचा लाल तिखट. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हळद आणि लाल तिखट यामध्ये टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि या वाटणाला मस्त तेल सुटेपर्यंत हे वाटण परतून घ्यायचं आहे. वाटण जेवढं छान परताना तेवढीच भाजीला मस्त अशी चव येते. तर बघा वाटण व्यवस्थित असं परतून घेतलं आहे. वाटणाचा मस्त असा गोळा इथे तयार होत आहे. तर आता ज्या भांड्यामध्ये आपण वाटण तयार केलं होतं त्या भांड्यामध्ये एक वाटी पाणी टाकून ते पाणी भांडं विसळून घेतलं. नंतर तेच पाणी या वाटणामध्ये टाकलं. आता 1 चमचा धनेपूड, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा कांदा लसूण मसाला. कांदा लसूण मसाल्याच्या ऐवजी तुम्ही काळा मसाला, गोडा मसाला यामध्ये टाकू शकता. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. जे गरम मसाला धनेपूड टाकली आहे ना ती अशा पद्धतीने पाणी टाकल्यानंतरच टाकायची आहे. आता बघा सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि स्लो गॅसवरती 2 मिनिटे हा मसाला शिजवून घेऊया. तर स्लो गॅसवरती 2 मिनिटे हा मसाला इथे शिजवून घेतला. तुम्ही बघू शकता मसाला खूपच मस्त असा शिजलेला आहे. तर आता जी परतून घेतलेली कारली आहेत ना ती या मसाल्यामध्ये टाकायची आहेत आणि वरून चवीनुसार मीठ. मीठ टाकताना लक्षात ठेवा, कारली परतताना आपण यामध्ये थोडंसं मीठ टाकलं होतं. आता सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
मसाल्यामध्ये कारले व्यवस्थित मिक्स करून घेतले की आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत गरम पाणी. कारले शिजण्यासाठी यामध्ये गरम पाणीच टाकायचं आहे. थंड पाणी टाकलं तर भाजीची चव बिघडते. कारले शिजून थोडासा रस्सा राहील एवढं पाणी यामध्ये टाकायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता याच्यावरती झाकण ठेवून मीडियम ते स्लो गॅसवर एक 6 ते 7 मिनिटे ही भाजी आपण शिजवून घेणार आहोत. तर मीडियम ते स्लो गॅसवरती 6 ते 7 मिनिटे ही भाजी शिजवून घेतली आणि आता आपली जी कारली आहे ती मस्त अशी शिजलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता मस्त असा रंग भाजीला आला आहे आणि मस्त असा सुगंधसुद्धा इथे भाजीचा सुटलेला आहे. कारलीसुद्धा मस्त अशी शिजलेली आहेत बघा. तर आता आपण गॅस बंद करूया. तुम्ही इथे बघू शकता आपली भाजी खूपच कोरडीसुद्धा झाली नाही आणि मस्त रसरशीत अशी मसाला कारली इथे तयार आहे. कारल्याची थोडीशी वाफ निघून गेली की यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर टाकून मिक्स करायचं आहे. आणि बघा मस्त चमचमीत चटकदार गावरान पद्धतीने केलेली कारल्याची भाजी इथे तयार आहे. या पद्धतीने केलेली भाजी जराही कडू लागत नाही, शिवाय चवीलासुद्धा खूपच मस्त जबरदस्त लागते. ज्यांना कारली आवडत नाहीत ना ते सुद्धा ही भाजी मागून मागून खातील. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा. चला तर भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.